आज आपण वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 3 होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेचे अध्यक्ष, माजी नगरसेवक, माझे मित्र कुरेशीभाई, कार्यक्रमाला उपस्थित असलेले राज्याचे सरचिटणीस शिवानंदजी हेंगणे, आता ज्यांचं आपण भाषण ऐकलं, चाकूर नगरीचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष माझे मित्र करीम साहेबजी गुळवे, उपस्थित असलेले मुजीब पाटील साहेब, इसुबाई, माजी नगरसेवक रहीम खान पठाणजी, ॲडव्होकेट TN Kamble साहेब, महेश बँकेचे उपाध्यक्ष निवासरावजी कांबळे साहेब, गोलंदाजभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी सभापती खांडेकरजी, ज्यांचं आताच आपण स्वागत केलं, आपल्या नगरसेवक पदाचे उमेदवार आता आलेले दुसऱ्या कार्यक्रमात नगराध्यक्षाचे
अध्यक्षपदाचे.
अध्यक्ष, तुमचं लक्ष आहे का नाही मुद्दाम?
आमचं कसं लक्ष राहिलं?
पाशाबाई, उपस्थित असलेले ज्यांच्या प्रचारासाठी आपण इथं जमलो, वार्ड क्रमांक 2 मधील सद्दामभाई, माजी नगरसेविका आणि आता उभा राहिलेल्या आमच्या भगिनी शाहूताई कांबळे, या वार्ड क्रमांक 3 मधील हुसेनभाई आणि आमची लेक भाग्यश्री ती बारवाळे, पत्रकार मित्र, उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला 2 तारखेला मतदानासमोर जायचे. आम्ही एकदा आपल्याकडे पुन्हा आशीर्वाद मागायला आलेलो आहोत. तसं बघितलं तर 2019ला, 2024-25ला मला देखील आपण मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिला. 19 मध्ये आशीर्वाद दिल्यावर मतदारसंघामध्ये आणि शहरामध्ये अनेक कामं केलेली आहेत. अनेक लोकांनी सांगितले की या शहरामध्ये कोणते कोणते कामं केलेले आहेत, त्याचा आपण अनुभव घेतलेलाच आहे. मी सतत सांगत असतो की संसार आणि विकास कधीच संपत नाही, ते प्रक्रिया सातत्याने करतच राहायला पाहिजे. मागल्या वेळेस आमची भगिनी अश्विनीताई कासनाळे, अमित रेड्डी उपाध्यक्ष होते, ते आमच्यासोबत आल्यानंतर या मतदारसंघातल्या शहरातल्या कामाला गती आली. आपल्या समोर दोन जे इमारती दिसतात नगरपालिकेतल्या, त्या कासनाळीताईंनी केल्या. त्यांच्या पाठीमागे आम्ही व्यासपीठावरचे सगळे कार्यकर्ते, सरकार होतं.
या शहरामध्ये तरुणाला दुकान घालायचं म्हटलं दुकान भेटत नव्हतं, परंतु 200-250 दुकानं बांधले. त्याच्यामुळं आज अनेक नवीन तरुणाला एखादा व्यवसाय करायचा म्हटलं तर दुकान मिळू शकतंय. चांगल्या प्रकारची प्रशस्त इमारत केलेली आहे, काही दिवसामध्ये ती देखील होईल, आपण डोळ्यानं बघतोय. विकास काही आहे, काही हवेसारखं नाही आहे, हवा लागती पण दिसत नाही म्हणायला, पण आमच्या विरोधकाला काही दिसत नाही गेले, डोळे आंधळे. आधीच म्हणते ना, आंधळ्या पुढे नाचून आणि बहिऱ्यापुढे गाऊन काय फायदा आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की अहमदपूरच्या रॅलीमध्ये खेड्यातले लोक होते. आताही बघा, हे लोक दाखवा की इथलेही का किनगावचे आहेत का शिरूरचे आहेत का खंडाळीचे आहेत. ठीक आहे, त्यांचं काम आहे बोलायचं, बोला. तुमचा प्रोग्राम काय? तुम्ही या शहरासाठी तालुक्यासाठी काय नियोजन आहे? किती लोकांना तुम्ही नोकऱ्या लावला तुमच्या आयुष्यामध्ये? तुम्ही मंत्री होतात, 10 वर्षे आमदार होतात, पण कसल्याही प्रकारचं काम करायचं नाही आणि सतत लोकांना काहीतरी वेठीस धरायचं काम केलं. मग ह्याला दिलं तर त्याला का दिलं नाही, त्याला दिलं तर ह्याला का दिलं नाही. आमचा डाव होता म्हणजे पहिला सुरू त्याला द्यायचा. तुझ्यापेक्षा आम्ही बी तालमीत राहिलो, आम्ही बी खेळलो, पुढचं काय खेळणार आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे बी डाव आहेत ना. म्हणून आज आपण बघतोय, युसुफभाईचं मी खास करून आभार मानतो. त्यांनी माघार घेतली अनेक वर्षापासून, जसे करीमभाई आमच्या सोबत आहे, बुडनभाई पासून माझ्या चुलत्यापासून माझ्यासोबत ही परिवार राहिला आहे, मुजीब पटेल राहिले. परंतु आताचे समीकरण बघितल्यावर आम्हाला वाटलं सगळ्याला कार्यकर्त्याला की अभय मिरकरला यावेळेस संधी द्यावं आणि मनाचं मोठेपण ठेवून युसुफभाईंनी माघार घेतली, त्यांचं मी आभार मानतो की असे शेर दिल असे कार्यकर्ते आमच्याकडे आहेत, म्हणून आम्ही काम करू शकतो. रहीम पठाणी सांगितलं आता, म्हणून आम्हाला आतापर्यंत काही कामं करता आले, विकास करता आला. या शहराच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याची गरज लक्षात घेता आम्ही अगोदरच डीपीडीसी मधून 3 कोटी रुपयाची तरतूद केली. काही भागामध्ये पाणी जात नाही आणि आमच्या मित्रांनी आता सांगितलं की त्यांनी कामं केलेत पण बोगस झालेत, ते जनता आणि तुम्ही त्याची माहिती घेऊन सांगा. त्यावेळेस या नगरसेवकाचं म्हणणं होतं की मागणीला काम द्या, परंतु नाही दिलं त्याला काम. आणि पिण्याच्या पाण्याचं या योजनेचं बट्ट्याबोळ करून टाकायचं काम येणारे माणसं ते करून येणार, तुतारी नावाचं घेऊन येणार आहेत ते. अनेक वेळेस त्यांचा अनुभव बघितलाय आपण, कोपऱ्याला गुळ लावायची सवय, राजकारणाचा बेसच त्यांचा ते राहिलेला आहे. मला सांगा, हा समाज अनेक वर्षापासून आमच्या पाठीशी आहे, पक्षाच्या पाठीशी आहे. 19च्या निवडणुकीमध्ये मला हेलिकॉप्टर उतरायला कुठं जागा नव्हती. काजी नावाच्या अध्यक्षांनी आम्हाला परवानगी दिली आणि इथं ईदग्याला आम्ही हेलिकॉप्टर उतरलं त्यावेळेस पवार साहेबांनी. आणि खूप दिवसाची मागणी होती, मध्यस्थी स्थळ होतं, आपलं प्रार्थना स्थळ आहे. ईदच्या निमित्तानं साऱ्या गावातले सगळे मुस्लिम बांधव तिथे येतात. आपली मागणी रास्त होती. आम्हालाही वाटलं 5-50 लाखात होईल. अभयला सांगितलं, अभय बघावरती किती पैसे लागते, ते म्हणले 60-70 लाख बक्कळ झाले. आणि मग काम करत असताना त्याचा हिशोब केला, 1 कोटीपेक्षा अधिक पैसे लागले. पण काम देखील आमच्या इलियास भाईंनी काम केलं, क्वालिटीचं काम. आपल्या शेजारीचं आपण बघितलाच ते मित्रांनो, हे काम नाही तर काय, काम कशाला म्हणते ते तरी सांगा एकदा तुम्ही. स्वतः तिथं ईदग्याला येतात तुमच्यासोबत भेटायला आणि त्यावेळेस त्यांना दिसत नाही का, म्हणून त्यांना आंधळ म्हणलो मी. तुम्ही म्हणताल की आंधळ कसं काय म्हणले. म्हणून मित्रांनो, पाण्यासाठी आता भविष्याच्या काळामध्ये आम्हाला चांगलं पाणी द्यायचे. 3 कोटीची तरतूद केली आहे, जिथं काही पाईप कमी आहेत. घरकुलाचा प्रश्न होता, रहीमभाईंनी सांगितलं. डॉक्टर फुजेल जागीरदार त्या वार्डाचे मेंबर होते, सारखं पाठपुरावा त्या बिचाऱ्याने केला. त्याच्यात रहीमभाई होते, अभयजी होते, अनेक नगरसेवकांनी पाठपुरावा केला आणि अजितदादाकडे बैठक लावली आणि त्याच्यानंतर त्याच्या कामाला गती आली. बरोबर आहे, उपोषणालाही लोक बसले होते. सगळं सांगतो, कारण काळजी करू नका तुम्ही, विसरून जाईल सारखं सांगायला सांगितलं. म्हणून मित्रांनो तिथं झालं ना. आता विषय कुठं आहे अजिबात सांगायचं तात्पर्य की देत असताना कुणालाही याच्यामध्ये काही देवाणघेवाण करण्याची पाळी येऊ नये. मग ते द्यायचे म्हटले की सुरू केले पेंडल मारून, लगेच म्हणले की बघा सम्राट मित्रमंडळाला यश आलं. अरे सरकारमध्ये जावं लागतंय, पाठपुरावा करावं लागतंय, मंत्र्याच्या दारात बसावं लागतंय, मिटिंग लावावं लागतंय, अधिकाऱ्याला विश्वासात घ्यावं लागतंय. म्हणून आम्ही सांगितलं की आता इकडं बाहेर गोंधळ करायचा नाही. पहिल्या लोकाला 10-20 लोकाला बोलून घेतला, मध्ये कुणी यायचं नाही म्हणून सांगितलं डेप्टी कलेक्टर मॅडमने, त्यांच्याही लक्षात आलं हे तमाशा काय चालाय ते. आणि मग जेवढ्या जेवढ्या लोकांचे कागद कंप्लीट झाले तेवढ्या तेवढ्या लोकांना कबाल्याचे कागदपत्र देऊन टाकले. आता राहिले काही भागामध्ये अजून द्यायचे स्मशानभूमीचा प्रश्न. काळेगाव रोडच्या मुस्लिम बांधवांनी कालही सांगितलं आम्हाला तिकडची स्मशानभूमी लांब पडते, त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे आमचं सरकार इथं नगरपालिका आली करून देण्याची जबाबदारी बाबासाहेब पाटील घेते, तुम्ही काळजी करू नका. हे आश्वासन नाही आहे, हे आम्हाला आणि आम्ही जे करणं होतंय तेच बोलतो आणि बोलणं होतंय तेच करतोय. या तीन टांगीचं आपल्या काही भागामध्ये राहिले मी सांगितलं मला, त्याच्या संदर्भात आम्ही अभय मिरकले आणि सगळे नगरसेवक घेऊन बसू आणि त्याच्याही संदर्भामध्ये आम्ही करू. इथंच नाही, वायगावच्या आमच्या घरकुलाचा प्रश्न राहिला कबाल्याचा, आष्ट्यामध्ये आम्ही देऊन टाकलेत. तालुक्यामध्ये जिथे जिथे काही कबाल्याचे प्रश्न आहेत बैठका लावून अधिकाऱ्याला घेऊन लोकांना ते ताब्यात आहे त्यांच्या, पण त्यांच्या नावावर नसल्यामुळे त्यांना घरकुल घेता येत नाही, त्यांना नळ घेता येत नाही, त्यांना लाईट घेता येत नाही. त्याच्यासाठी एक चांगली बैठक लावून जनतेला विश्वासात घेऊन आपण त्या ठिकाणी कबाल्याच्या देखील प्रश्नाला न्याय द्यायचं आम्ही काम करणार आहोत. आज गावामध्ये बघितलं आपण प्रत्येक गलीमध्ये रस्ते केले. आपल्याही गलीमध्ये आम्ही अनेक वेळेस रस्त्याचे कामाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पाशाभाई, बाबूभाई, शिवानंद आप्पा, आमचे मुजीब भाई, युसुफ भाई, सगळे मित्र कार्यकर्ते मंडळी येऊन आम्ही आपल्याही भागामध्ये अनेक रस्त्याच्या कामाला गती दिली, न्याय दिला. मला चांगलं आठवतं त्या पलीकडे आमच्या वकील साहेबाच्या अलीकडे गल्लीमध्ये जायला येत नव्हतं, मला किती बाऱ्या घेऊन गेले लोकांनी. बघा साहेब आम्ही कसं राहत असेल मला इथं किती दुर्गंधी आहे. तिथले देखील रस्ते काल तिथे गेलो होतो आम्ही. म्हणून आम्ही केलंय, तुम्हाला वाटत असेल आणि करता वाटत असेल तर आमच्याकडे 25 + 1 माणूस आहे. आमचे सगळे चिन्ह घड्याळाचे आहेत. आमचं धोरण हेच आहे की 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालायचं काम. आता बघतोय त्यांचे नाटकं काय चाललेत. अरे त्यांच्याकडे माणसंच नाहीत, एकाकडे 11 आहेत आणि एकाकडे 15 आहेत, त्याच्यातले बी काही 2-3 गेलेच नाहीत. आताच्या रॅलीमध्ये त्यांच्याकडे त्या रॅलीमध्येच गेले नाहीत, काय नामुष्की करा म्हणून. अशा प्रकारची बिथरलेले लोक आहेत, म्हणून त्यांच्याकडून विकास होऊ शकत नाही, ते स्थिर नाही, त्यांना भेटायचं ऑफिस कुठं आहे माहिती नाही.
आमचं भेटायचं ऑफिस शिरूर इथलं आमचं पक्षाचं कार्यालय आहे. आमचे कार्यकर्ते बसून राहते. तहसीलमध्ये देखील आमच्या हुसेन बहिणी, माता भगिनीनो, त्याला त्या कमिटीवर घेतलं होतं आम्ही. त्यांना कित्येक लोकांचे काम डॉक्टरला बसून अशोकराव कांबळे हे सतत चळवळीत राहिलेले कार्यकर्ते आहेत. फिरोजभाई, आमचा फिरोजभाई आहे, हे सगळे कार्यकर्ते आमच्याकडे जीवाचे आहेत. रात्री बेरात्री दवाखान्यात जातात. काही अडचण आली तर आम्हाला फोन करतात, सांगतात साहेब डॉक्टर इथं आम्हाला ऍडमिट करून घेणार गेले, प्रत्येक गोष्टी इथं नाहीत म्हणून सांगायला लागलेत. आता आमच्या मतदारसंघात, आमच्या शहरामध्ये गोरगरीब लोक राहतात, त्यांची आरोग्याची सोय करायची आहे म्हणून आता हे दवाखाना आपल्याला लहान व्हायला लागलाय. आम्हाला 100 बेडचं हॉस्पिटल मंजूर केले, त्याची कामाची सुरुवात करायची आहे आम्हाला आणि त्याच्यासाठी निवडणूक लढवायची आहे. तुमचा प्रोग्राम द्या आम्हाला. इथे काही ग्रीन बेल्ट आहे, तिथे काही आम्हाला चांगल्या प्रकारचे म्हाताऱ्या माणसाला, आजीला, आजोबाला, नाताला घेऊन फिरायला तिथं वॉकिंग ट्रॅक करायचे आहे. शिक्षणाशिवाय पर्याय नाही, आम्हाला लायब्ररी करायची आहे, ज्याच्यामुळे पोरं आमच्या इथं चांगल्या लायब्ररीमध्ये पुस्तकं वाचते, मुंबईला जाते, दिल्लीला जाते, दुबईला जाते, अमेरिकेत जाते, लंडनला जाते. याच्यासाठी आम्हाला करायचे. तुम्हाला पाडण्यात आणि कुणाला हरण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही, आम्हाला विकासात इंटरेस्ट आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हितामध्ये आम्हाला राजकारण करायचे आहे. तुम्ही काय हित केलं सांगा ना. तुमच्याकडून जेवढं वाटोळं करता येईल तुम्ही केलंय. अरे मन्याड नदीवर धरणं बांधलेत आम्ही, बॅरेजेस. तुम्ही होतो ना मंत्री, का केलो नाही? लाईटचे प्रश्न सोडवलेत. आज मला सांगा, एवढे आमच्या सरकारने यावर्षी घरकुल जेवढे दिले तेवढे घरकुल आतापर्यंत कधी चालले नाही. तो कार्यक्रम अहमदपूरच्या तहसील प्रशासकीय इमारतीने घेतला. का प्रशासकीय इमारत तुम्ही करू शकलो नाही माझ्या मित्रांनो? आमच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून एका ठिकाणी बिल्डिंग बांधल्या 4-5 मजले. रहीम बकर म्हणले, साहब मैं तो इसके पहले बार कभी देखा नहीं, तुम्हारे साथ आया तो ऐसा लग रहा है मंत्रालय का वैसा लग रहा है. विचारा रहीम भाईने म्हणले का नाही? आणि मग पहिलं एक ऑफिस गायकवाड कॉलनी, एक ऑफिस त्या आमच्या ITI कडे, म्हणजे आमचा वेळ एवढा जात होता. आता जर तुम्ही गेलात तहसीलमध्ये सगळे ऑफिस एका ठिकाणी आहेत. पंचायत समितीची देखील 40 कोटीची इमारत बांधली आहे. जाऊन बघा कशी क्वालिटी असते ते. तुम्हाला क्वालिटीचं काय कळतंय? क्वालिटी काय तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी बघितलंय तुम्ही? आणि तिथं देखील सगळ्या पंचायत समितीच्या इमारती, ज्या घरकुलाचे बिल तिथं नगरपालिके आणि तिथं होतात, सगळ्यात जास्त घरकुल यावर्षी सरकारने दिलेत राजांना भगिनींनो. आता हे कबाले भेटल्यावर तुम्हाला घरकुलं भेटतील. तुम्हाला लाईट घ्यायला अडचण पडते म्हणून घरकुलाची किंमत वाढवली.
आणि त्याच्यावर तुम्हाला पॅनल बोर्डची व्यवस्था 20,000चा एक एक्स्ट्रा दिलाय, म्हणजे सौर ऊर्जेच्या माध्यमातून.